हॅलो फ्रेंड्स, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुरुवारी हळदीचे काय उपाय आहेत आणि त्यामुळे तुमचे नशीब कसे बदलेल. तर चला तर पाहूया. जर तुम्हाला गुरुवारी काही कामासाठी बाहेर जावे लागत असेल तर या दिवशी सकाळी गणेशजीची पूजा केल्यानंतर त्यांना हळदीचा तिलक लावावा. तसेच कपाळावर हळदीचा तिलक लावून घराबाहेर पडा. असे केल्याने तुम्हाला कामात यश मिळेल. घरामध्ये वास्तुदोष असल्यास घराच्या कोपऱ्यात हळद फवारल्यानेही वास्तुदोष दूर होतात. रात्री वाईट स्वप्ने तुमची साथ सोडत नसतील तर हळदीच्या गाठीवर मोळी बांधा. यानंतर ते डोक्यावर ठेवून झोपावे. तुम्हाला स्वतःच फरक दिसू लागेल. आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल तर गुरुवारी हळद आणि अक्षदा घेऊन विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि कृपा करतात. असे केल्याने आर्थिक संकटातून सुटका होते. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी गुरुवारी एका कपड्यात पाच अक्की हळद बांधा. मग ते लॉकर, कपाट, तिजोरी किंवा कुठल्याही पैशाच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने पैशाची कमतरता दूर होते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.